नमस्कार मंडळी, स्वाती शांतीनाथ या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची व्हिडिओ फार स्पेशल आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पंधरा किलोची बिर्याणी केलेली आहे आपण. कोकणामध्ये होळीच्या सणाला फार महत्त्व असतं. इकडे होळीला शिमगा असं म्हणतात. शेवटची होळी जेव्हा असते तेव्हा मोठं जेवण असतं. रोजच तसे काही ना काही पदार्थ केले जातात, पण शेवटच्या दिवशी जास्त मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी आपण चुलीवर पाणी तापत ठेवलेलं आहे भातासाठी. वाडीतल्या सगळ्या बायका एकत्र येऊन आम्ही जेवण बनवतो. तुम्ही बघू शकता पातेल्यात आपलं तेल घालून घेतलेलं आहे आपण. खूप छान तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलेली आहे. तमालपत्र, दालचिनी, बडी वेलची, लवंग आणि मिरी सर्व ह्या ठिकाणी घालून घेतलेलं आहे आपण. जवळपास साठ सत्तर माणसांसाठी आपण ही बिर्याणी बनवलेली आहे. हिरवी मिरची पण घालून घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहे आपण ह्या ठिकाणी. मिरची थोडी वाफली की ह्या ठिकाणी आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदा खूप छान उभा चिरून घेतलेला आहे आपण ह्यामध्ये. सगळ्या बायका जेव्हा एकत्र येऊन जेवण बनवतात तेव्हा त्यांची मजा काही औरच असते. खूप मजा मस्ती करत असतो आम्ही ह्या ठिकाणी. चहा, कॉफी, सरबत सगळं बनवलं जातं. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण आपण ह्या ठिकाणी दाखवलेला आहे कशा पद्धतीने आपण ही होळी उभी केलेली आहे, कसा सण साजरा केला जातो हे यामध्ये आपण दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. शेवटी जी काही मजा दाखवलेली आहे ती बघण्यामध्ये खरी मजा आहे. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटो छानपैकी स्मॅश करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामध्ये आता आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ अंदाजानेच घातलेलं आहे आपण. आता आलं लसणाची पेस्ट आपण ह्या ठिकाणी तयार करून घेतली होती, ती घालून घेणार आहोत आपण ह्यामध्ये. आता आम्हाला अशी जेवण बनवायची वरचेवर सवय झालेली आहे, त्यामुळे आम्ही खूप सराईत झालेलो आहोत. त्यामुळे आम्हाला मिठाचा, तिखटाचा खूप छान अंदाज आलेला आहे. आता हळद घालून घेतलेली आहे आपण ह्या ठिकाणी. अंदाजानेच सगळं घालतो आम्ही ह्या ठिकाणी. तिखट घालून घ्यायचं आहे. तिखटसुद्धा अंदाजानेच घातलेलं आहे आपण ह्या ठिकाणी. सगळं जरी अंदाजाने घातलं आपण तरी प्रमाण मात्र परफेक्ट असतं आमचं. पदार्थ खूप छान तयार होतो. आता आपण बिर्याणी मसाला घालून घेतलेला आहे ह्यामध्ये. मोठा उलथणं असल्यामुळे सोयीस्कर होतं आम्हाला हे. तर ह्या ठिकाणी असं खूप छान ढवळून घेतलेलं आहे आपण. सतत ढवळत राहायचं आहे हे. आता ह्यामध्ये आपण जिरे पूड, धनेपूड घालून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आम्ही एकत्र येऊन बरेचसे सण साजरे करतो. बरेच वेळा जेवण होतं ह्या ठिकाणी. बरेच वेगवेगळे पदार्थ करतो आम्ही. पुरी भाजी, बटाटे वडे, कटवडा, मिसळ पाव, पावभाजी असे अनेक पदार्थ आम्ही ह्या ठिकाणी केलेले आहेत. सगळ्या बायकांनी आम्ही एकत्र येऊन कसे सण साजरे केलेले आहेत ते ह्या ठिकाणी शेवटी दाखवलेलं आहे मी. तर तुम्ही अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा.
आता यामध्ये आपण चिरून घेतलेल्या फ्लॉवर, बटाटा, फरसबी, शेंगदाणे तसेच मटार असे सगळे भाज्या घालून घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या ह्याच्यामध्ये खूप छान मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला. गाजर पण घातलेलं आहे ह्यामध्ये, शिमला मिर्च पण घातलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. शिमगा म्हणजे कोकणातला हा एक खूप मोठा सण आहे. तर ह्या ठिकाणी भरपूर लांबून मुंबई पुण्याहून लोकं आलेली असतात. सिटीमध्ये ही मजा बघायला मिळत नाही, पण गावामध्ये अजूनही सगळे सण पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. त्याचंच महत्त्व जास्त आहे. सणावाराला जास्त सगळी एकत्र येऊन मजा करतात. आता आपण तांदूळ घातलेले आहे ह्या ठिकाणी. तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवले होते आपण, तर सगळे तांदूळ ह्यामध्ये घालून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान ढवळत राहायचं आहे आपल्याला. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत, जे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं होतं. आपण तापत ठेवलं होतं चुलीवर जे पाणी, ते आदण आपण आता ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने खूप छान मिक्स करायचं आहे, ढवळत राहायचं आहे आपल्याला. हे सगळं एकत्र पूर्ण मिक्स होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. आमच्या भागातली स्पेशालिटी मसाल्याची आमटी आणि भात हे सुद्धा आम्ही वरचेवर करत असतो. जेव्हा आम्ही ते करू तेव्हा मी तो व्हिडिओ शूट करून नक्कीच टाकेन, तुम्हाला तो नक्की आवडणार आहे. आम्ही सगळ्याजणी जवळपास साडेचार पाच वाजल्यापासून जमलेलो आहेत ह्या ठिकाणी. तर आम्हाला जवळपास सात आठ वाजले हा राईस कर करण्यासाठी. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. राईस खाली करपणार नाही ह्याची आपण पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. तर आपण ह्या ठिकाणी सतत ढवळत राहिलेला आहे. ही जी आम्ही होळी पेटवलेली ही आमच्या वाडीपुरती मर्यादित आहे आणि पंचवीस तारखेला सानेवर मोठी होळी पेटली जाते. त्या ठिकाणी गावातली सगळी सगळी लोकं गावातली जमतात आणि त्या ठिकाणी होळी पेटवली जाते. त्याच्यानंतर पालखी नाचवली जाते. अशी खूप मजा मजा असते. खाण्यापिण्याचे पण स्टॉल असतात तिथे. मला जर शक्य झालं तर तो सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार आहे. ती पालखी जी नाचवतात ती बघण्याची मजा काही वेगळीच असते. तर तो जो सुद्धा व्हिडिओ जर मला शूट करता आला तर मी नक्कीच करेन आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही बघू शकता मंडळी, आपल्या भाताला आता अजून कड यायचा आहे. तर तोपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे. खाली करपू नये ह्याची आपण पूर्ण काळजी घेतलेली आहे. हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ही आपल्याला काळजी घ्यावी लागते. आपण जेव्हा घरात बनवतो छोट्या प्रमाणात तेव्हा एकदा केलं की आपण त्याच्याकडे नाही बघितलं तरी चालतं. पण बघू शकता तुम्ही आता थोडंसं पाणी कमी वाटलं म्हणून आपण या ठिकाणी परत थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. शूट करायचं असं काही ठरलं नव्हतं, मी ऐन वेळेला ठरवलं, त्यामुळे मी काही बायकांना जेवण बनवताना दाखवलेलं नाही आहे ह्या ठिकाणी, कारण त्या तशा पद्धतीने तयार झालेल्या नव्हत्या. पण नंतर जेव्हा आम्ही ठरवलं की आपण पुढचं पण शूट करायचं आहे, तेव्हा आम्ही सगळ्याजणी खूप छान तयार होऊन ह्या ठिकाणी आलो आणि पुढचे खेळ खेळले आम्ही, खूप छान पद्धतीने खेळ खेळले. तर ते खेळ तुम्ही पुढे बघणार आहात, कशा पद्धतीने आम्ही खेळलेलो आहे, कशा पद्धतीने आम्ही मजा केलेली आहे, तर हे सगळं तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. आता थोडासा काळोख होत आलेला आहे, त्यामुळे थोडासा उजेड तुम्हाला ह्या ठिकाणी कमी दिसतोय. बिर्याणी करण्यासाठी आम्हाला जवळपास सात साडेसात वाजले वाफ पूर्ण येण्यासाठी. आणि त्यानंतर आम्ही सगळ्याजणी घरात गेलो परत आपापल्या, आणि घरात जाऊन छानपैकी तयार होऊन परत आलो. तुम्ही बघू शकता मंडळी, ह्या ठिकाणी आपला राईस होत आलेला आहे. तर अजून थोड्या वेळ आपल्याला ह्याची केअर करावी लागणार आहे, यामध्ये लक्ष द्यावं लागणार आहे. तर हे सतत आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि चुलीचा जाळसुद्धा कमी जास्त करावा लागतो ह्या ठिकाणी. आता जेव्हा भात होत येतो तेव्हा आपण चुलीचा जाळ थोडा कमी करतो. चुलीवर पातेलं ठेवण्यापूर्वी आपण त्याला लेवण घेतली जाते, शास्त्र असतं तसं, आणि पातेलं करपतही नाही, त्यामुळे ते घासायला सोपं पडतं. चुलीवरच्या जेवणाची चव काही निराळीच असते. ही चव चाखण्यासाठी खरोखर गावाकडे येऊनच आपण ही मजा अनुभवू शकतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता राईस आपला होत आलेला आहे. थोडं थोड्या वेळ आपण आता ह्याला ढवळत राहणार आहोत आणि आता थोड्या वेळाने ह्याच्यावर आपण झाकण घालून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळ वाफ येऊ द्यायची आहे ह्याला. तर तुम्ही बघू शकता आपण चुलीतला विस्तव कमी केलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे लोकांना पण ह्याचा आनंद बघता येईल. तर आता बघू शकता आपण ह्याच्यावर झाकण घालून घेतलेलं आहे. बघा मंडळी, आपली बिर्याणी तयार आहे. आता कोथिंबीर घालून आपण ह्याला थोडंसं गार्निश करून घेणार आहोत. गार्निश केल्यानंतर आता हा राईस आपल्याला सर्व करण्यासाठी तयार आहे. तर आता मंदिरात पण सगळी मंडळी जमलेली असतील, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आता. तर बघू शकता तुम्ही, आपण जवळच्या साई मंदिरात आपण ह्या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आता आपण पंगत लावलेली आहे. बघा, पुरुष मंडळांची आधी पंगत लावलेली आहे आणि किती छान सगळे जेवणाचा आस्वाद घेत आहेत. बघा, एका साईडला आपण बायकांची पण पंगत लावलेली आहे. तर दोन तीन पंक्ती ह्या ठिकाणी आपण लावलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता बायकासुद्धा आपल्या जेवणामध्ये किती गुंग झालेल्या आहेत. जेवण झाल्यानंतर आपण खेळ खेळायला घेतलेले आहेत. बायकांचे वेगळे खेळ आणि पुरुष मंडळी एका साईडला फुटबॉल खेळत होती आणि होळीची तयारी पण करत होती.
बाईला टिकली लावणे, तसेच मडका फोडणे, त्याच्यानंतर संगीत खुर्ची असे वेगवेगळे खेळ आपण ह्या ठिकाणी घेतलेले आहेत, ते तुम्ही पुढे बघणारच आहात. आता ही तिसरी पंगत उठलेली आहे. सगळे बघा कसे जेवणामध्ये गुंग आहेत. आता मी तुम्हाला साई मंदिर आपलं कसं आहे ते दाखवते आहे. हे आपलं साई मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही जेवण ब बनवतो सुद्धा आणि जेवायला वाढतो सुद्धा. तर बघू शकता तुम्ही, आता आम्ही हे राईस एक वाडीतल्याच एका मैत्रिणीकडे बनवलेलं आहे. तर बघू शकता किती छान सगळ्या बायका आता नंतर जेवायला बसलेल्या आहेत. आता हे जेवण झालं की लगेच आपण खेळ क खेळायला घेणार आहोत. राईस आपला खूप छान झाला होता, त्यामुळे सगळे खूप छान जेवणाचा आनंद घेत आहेत. समाधान वाटलं. लहान मुलेसुद्धा या ठिकाणी खूप मजा मजा करतात. तुम्ही बघू शकता मुलं किती छान ह्या ठिकाणी फुटबॉल खेळत आहेत. जेवणाच्या पंक्ती उठवायला आम्हाला जवळपास एक दीड तास गेलेला आहे. मंडळी, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सगळ्यांनाच ही मजा बघायला मिळेल. कसा शिमगा साजरा केला जातो हे मी दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, आपली बिर्याणी किती छान झालेली आहे आणि ही शेवटची पंगत आमची होती. आम्ही सगळ्याजणी जेवलो ह्या ठिकाणी आणि खेळासाठी सज्ज झालो. होळी उभी करण्यासाठी जी झाडाची फांद्या, गवत किंवा लाकडं जे काही सगळं सामान लागतं ते आधीच गोळा केलेलं असतं. होळी उभी केली जाते, मग सगळ्या बायकांनी त्याची पूजा करायची असते, सगळ्या सवाष्णींनी त्याची पूजा करायची असते आणि मग गाऱ्हाणं घालायचं असतं आणि गाऱ्हाणं घातल्यानंतर मग ती होळी पेटवली जाते. बाकी सगळं ह्या ठिकाणी मी दाखवलेलं आहे, फक्त पूजेचा व्हिडिओ तेवढा शूट झाला नाही माझ्याकडनं. माझी बॅटरी संपलेली होती तेव्हा.
लावला इथे नंदाताई विजेते झालेले आहेत. कुठं लावला? हे बघा, हे बघा. ते काय बघ तिच्या हाताला. हा, बरोबर बरोबर बरोबर. हा, बरोबर बरोबर.
मला जरा बघू दे ना.
पुढे हा. Very good, very good. उद्या राजाभाऊ जाणार रिक्षा घेऊन टिकल्या आणायला. वा वा वा. Very good, very good. बरोबर बरोबर बरोबर. साईडला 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 साईडला. बरोबर बरोबर
कुंकू लावायचंय.
बरोबर. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. अगं बरोबर आहे रेश्मा, काय तू फसवताय? नाक लागलं काय? लागलं काय नाक? हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर बरोबर. हे प्रथम चालू नका, चटणी घालवशील.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हा, बरोबर.
खाली बघा, वर नाही बघायचं. Very good, very good.
त्यांनी असं वर करून बघितलं होतं.
नाही नाही बस.
ए बापलं होतं वाटते यांनी. डोळ्यावर नेशी. ए बरोबर केलं रे त्यांनी. अगदी बरोबर. ए बाप. बरोबर नाही का काकी?
इकडे इकडे इकडे. Very good, very good. हा हा.
बघून ठेवलेलं आहे सगळ्यांनी. तुमचं लक्ष नाही. बायकांनी काय काय बघितलंय तिथं.
हे का?
अगदी बरोबर. जरा बाय तिकडे बाहेर नाही.
खडू टाकला इकडे बाहेर नाही. बाहेर. राजी सावकाश काजूत चल काजूत तुला काय काजू का दिसतोय? सावकाश अजून धीरा जरा धीरान धीरान. हा, बरोबर बरोबर.
खाली वडला मी वर नाही वडलं, खाली वडलं.
सावकाश सरळ सरळ. अगं वहिनी तिकडं.
मारा दणका.
आमचे फोटो टाका हा काढले असले तर.
टाकणार तर.
मार कुठं मार.
तू अशी राहिली तर मग आम्हाला पण नाही भेटणार तुला. ए चालू बाय, असं धावतेस ना का आम्हाला बसून देत नाही जेवताना. तिकडून धावा ना जरा. ए मंदाताई, ये पुढं. मंदाताई, पुढं ये. पुढं जा.
ए, चला, चला, पुढं.
कुते?
मगाशी ते ना होय महाराजा तो काय काका येतोय.